शुभविवाह या मालिकेच्या आत्तापर्यंतच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, रागिणीला स्वतःच्या पापाची शिक्षा मिळालेली आहे. आपल्याच कुकर्मामुळे, आपल्याच खोटारड्या प्लॅनमुळे आपला मुलगा आपल्यासमोर मेलेल्या अवस्थेत पाहताना रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते आणि त्यातच गायकवाड अरेस्ट करण्यासाठी आलेले आहेत. या सगळ्यामध्ये रागिणीची इकडून तिकडून दोन्हीकडून हार झालेली आहे. पौर्णिमाला शिक्षा मिळालेली आहे आणि एका एका घटनेमुळे आकाशचा जीव वाचलाय, भूमीच्या एका पुण्याईमुळे आकाशचा जीव वाचलाय. ते कसं काय, रागिणीला त्यानंतर काय शिक्षा मिळाले, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता आकाशला मारण्यासाठी बरोबर प्लॅन लावून दोघं जण बसलेले असतात, पण आकाशला मारण्यासाठी त्यांना आता योग्य पद्धतीने आता वेळ मिळत नसतो किंवा आकाश त्या ठिकाणी येत असताना लहान मुलं असतात म्हणून आकाशवरती नेमसुद्धा धरता येत नसतो, म्हणून आता बराच वेळ त्यांचा आता वाया जात असतो. तोपर्यंत आकाशभूमी यांची आता संगीत खुर्ची चालू असते. संगीत खुर्ची चालू असताना दोघं जण एकमेकांच्या मांडीवरती असतात, म्हणजेच भूमी आकाशच्या मांडीवर बसते आणि त्याच वेळेला भूमी आकाशला म्हणते, माझं ठरलंय, आपल्या मुलांना जे काही व्हायचं आहे ना ते त्यांचं त्यांना ठरवू दे, आपण नाही हे ठरवायचं. यावरती आकाश म्हणतो, आता कसं बोललीस भूमी तू, म्हणजे जे काही त्यांच्या मनात असेल त्यांचं त्यांचं ते ठरवतील, आपण फक्त त्यांना संस्कार करायचे. भूमी सांगते, हो, आपण आपल्या मुलांना फक्त संस्कार करायचे, चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करायचा, या उपर आपण काही करूच शकत नाही. तसंही आपल्या गर्भात असतानाच मूल बरंचसं काहीतरी शिकतो. इकडे तोपर्यंत राजा काका धावत पळत आता निघालेले असतात काहीही करून त्या लॉनमध्ये जाऊन आता आकाश आणि भूमी यांना वाचवणं हे राजा काकांच्या समोर खूप मोठं टास्क असतं. फायनली ते आता हॉटेलमध्ये आलेले असतात, पण अजूनही राजा काकांना माहीत नसतं की आकाश आणि भूमी त्या लॉनमध्ये गेलेले आहेत. म्हणून राजा काका धावत पळत आता हॉटेलच्या आतमध्ये येतात. हॉटेलच्या आतमध्ये आल्यावर तिथे रिसेप्शनिस्टला आकाश आणि भूमी महाजन यांचा पत्ता विचारतात. त्यावेळेला रिसेप्शनिस्ट सांगते, ते हो, ते या हॉटेलमध्ये थांबलेत, पण सध्या ते लॉनच्या दिशेने आहेत, तिथे एक इव्हेंट आयोजित केलेला आहे, तिकडे ते आहेत, तुम्ही तिकडे जाऊ शकता. असं म्हटल्यावर ती धावत पळत राजा काका इव्हेंट जिथे चालू आहे तिकडे जायला निघतात. तोपर्यंत रागिणी आणि अभिजित या दोघांनी आकाशवरती नेम धरलेला असतो. राजा काका धावत पळत तिकडे जातात आणि पाहतात तर काय, आकाश आणि भूमी सुखरूप आहेत. मग आकाश भूमी सुखरूप आहेत म्हटल्यावरती राजा काकांना त्यांच्या जीवात जीव येतो. ते हायसं म्हणतात पण थोड्याच वेळासाठी.
थोड्या वेळानंतर त्यांचं लक्ष अभिजितकडे जातं आणि त्यांना आता धक्काच बसतो. अभिजितने नेम धरलेला असतो आणि कोणत्याही क्षणी तो आता आकाशला गोळी मारणार हे ज्या वेळेला राजाकाकांना दिसतं ते थोड्याशा अंतरावरती उभे असतात आणि तिथून आकाशला ओरडण्याच्या पलीकडे त्यांच्याकडे दुसरा कोणता पर्याय नसतो. मग ते जोरात ओरडतात, आकाश! आणि आकाशाची आग दिल्यावरती आकाश तिकडे वळून पाहतो, पण काहीही उपयोग होत नाही. तोपर्यंत अभिजितने गोळी झाडलेली असते. अभिजितने गोळी झाडल्यावरती आकाश झटक्यात मागे जातो आणि तो खाली पडतो. गोळीला म्हणजे बंदुकीला सायलेन्सर लावलेला असल्यामुळे कुठेही काहीही आवाज येत नाही आणि त्यामुळे आता राजाकाका भूमीला सांगतात, भूमी अगं त्याला गोळी लागले, गोळीचा आवाज नाहीये पण त्याला गोळी लागले. असं म्हटल्यावर ती भूमी हादरते. आकाश, आकाश उठ ना, आकाश उठ ना, असं म्हणत ती आकाशला उठवण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला अभिजित इकडे खूप खुश असतो. तोपर्यंत रागिणी तिकडून पसार झालेली असते. तिने राजा काकांना पाहिलेलं असतं. साळसूत रागिणी अभिजितला तिकडेच ठेवून आता फायनली ती पळून गेलेली असते. तोपर्यंत इकडे आता आकाश अचानकपणे जागा होतो. हे पाहिल्यावर ती अभिजितला धक्का बसतो, तर इकडे भूमीला आणि राजा काकांना भलताच आनंद झालेला असतो. त्यानंतर मग आता इकडे राजा काका म्हणतात, आकाश, आकाश तुला गोळी लागली होती. यावरती जे सुरक्षा कवच इथे आता भूमीने विकत घेतलेलं असतं त्या सुरक्षा कवचाला गोळी चाटून गेलेली असते. अभिजित पुन्हा नेम लावतो, पुन्हा मारण्याचा प्रयत्न करतो, पण इकडे राजा काका आणि भूमी हे दोघ जण असल्यामुळे कोणत्याही प्रकारे त्याला आता आकाशवरती नेम धरता येत नाही आणि पुन्हा एकदा त्याचा नेम चुकतो. आणि आता इकडे तोपर्यंत राजा काका म्हणतात, अरे तुला गोळी लागली होती. यावरती आकाश म्हणतो, पण तुम्ही इथे कसे अचानक पोहोचले, मला तर काही कळतच नाहीये. यावरती राजा काका म्हणतात, माझ्याच करंट्या मुलाने ही गोळी तुझ्यावरती झाडण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचसाठी तुला वाचवायला मी इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती आकाशला जबरदस्त धक्का बसतो आणि आकाशवरती पाहायला लागतो. त्याच वेळेला अभिजित तुला मी सोडणार नाही असं म्हणत आकाश धावत पळत आता मात्र तिकडे जायला लागतो. तोपर्यंत अभिजित घाबरतो आणि आकाशला घाबरून अभिजित पळून जायला लागतो. जोपर्यंत तो पळत असतो आता आकाश चिडतो, त्याला आता थांबवण्याचा प्रयत्न इकडे आता भूमी करत असते, आकाश थांब, आकाश थांब, पण आकाश काही थांबत नाही, तो चिडलेला असतो आणि रागारागात तो अभिजितवरती तावा तावाने जातो. भूमी सांगते, राजा काका, राजा काका थांबा, त्याला मला थांबवायला पाहिजे, तो जर का असाच पद्धतीने निघून गेला ना तर उगाचच काहीतरी अनर्थ होईल. असं म्हटल्यावरती राजा काका म्हणतात, भूमी तुझी तब्येत बरी नाहीये, तू अशा परिस्थितीमध्ये धावण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. पण भूमी सांगत असते, नाही, त्याने डोक्यात राग घालून घेतला राजा काका, अजिबात ते कोणतीही गोष्ट आपली ऐकणार नाहीयेत. असं म्हटल्यावरती इकडे आता राजाकाका भूमीला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण भूमी त्यांच्या हातातून सटकून तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे चिडलेला आकाश अभिजितला पकडण्यासाठी येतो आणि अभिजित एका अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगच्या आतमध्ये घुसतो. ज्या वेळेला अभिजित आत घुसतो, आकाश त्याला थांब थांब असं म्हणत पाठलाग करत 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 त्याच्या मागे जातो. मध्ये एकदा त्याला पकडतो सुद्धा, जिन्यामध्ये त्याला मारतो सुद्धा, पण त्या जिन्यामधून सुद्धा आता सुटून जाऊन तो वरती टेरेसवरती जातो आणि ही सगळ्यात अभिजितची खूप मोठी चुकी असते. तोपर्यंत इकडे आता भूमी राजाकाकांचा हात सोडते आणि नाही राजाकाका, आत्ता मी गप्प बसू शकत नाही, काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये ताबडतोब त्याला हे करायला जायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे राजाकाका पण भूमीच्या मागे भूमी भूमी थांब भूमी थांब भूमी असं म्हणत चाललेले असतात. आणि आता इकडे भूमीला थांबवण्यासाठी राजाकाका, आकाशला थांबवण्यासाठी भूमी आणि ह्याच्या अभिजितच्या मागावरती आकाश अशी ही साखळी चालू असते. चौघही जण एकाच दिशेने येत असतात, पण बराच वेळ दोघं जण खाली असतात आणि त्यानंतर दोघं वरती गेल्यामुळे वरती अभिजित आणि आकाश यांच्यामध्ये ऑलरेडी फायटिंग सुरू झालेली असते. आकाश इकडे अभिजितला थांबवत असतो, त्याला थांबवून त्याला आता जाब विचारत असतो, अरे हिंमत कशी झाली माझ्या भूमीवरती हात उचलायची किंवा माझ्या भूमीला मारण्याची? यावरती अभिजित म्हणतो, कोण तुझ्या भूमीला कोणीही मारायला येत नाहीये, आम्ही मारायला आलो होतो तुला, तुला मारण्यासाठी इथे आलो होतो आणि ते काम आमचं अर्धवट राहिलं तुझ्यामुळे, तुझ्यामुळे माझ्या आईवरती हे दिवस आले, तुझ्यामुळे माझ्या आईला वणवण भटकायला लागलं, तुझ्यामुळे हे सगळं तुझ्यामुळे घडलंय आणि आता तुला धडा शिकवण्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, तू आमच्या मार्गातला अडथळा आहेस. यावरती आकाश म्हणतो, मी अडथळा आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझं आयुष्य बर्बाद केलं, तू, तुझी आई, तुम्ही सगळ्यांनी मिळून आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न केलात, आम्हाला त्रास दिलात आणि मला सांगतो अडथळा आहे. अभिजित, तुला आता मी सोडणार नाहीये, जे काही तुझं आहे ना त्या सगळ्यामध्ये आता तुला चांगली शिक्षा घडवणार असं म्हणत चिडलेला आकाश आता अभिजितला दे दनादन मारत असतो. पण आकाशचा अभिजितला मारण्याचा किंवा त्याला जीवे मारण्याचा हा कोणताही हेतू नसतो, पण इकडे अभिजितचा हेतू मात्र आकाशला मारण्याचा असतो. आकाश कधी एकदा संपतोय, आकाशला कधी एकदा संपवून नेस्तनाबूत करतोय असं त्याला झालेलं असतं आणि त्यामुळे चिडलेला अभिजित राग राग करत, चिडत, आरडत ओरडत आकाशवरती वार करत असतो. आणि हे बघ, आज माझा वार चुकला असला ना तरी तुला नेस्तनाबूत केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच असं म्हणत चिडलेला अभिजित आकाशवरती ताव आणून त्याला मारत असतो.
त्याचा गळा धरतो. गळा धरून त्याला मारण्याचा ज्या वेळेला प्रयत्न करतो त्यावेळेला आकाश स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि बाद झाला अभिजित, तुमच्या सगळ्यांची कारस्थानं आता बस झालेली आहेत. मी कोणत्याही प्रकारे तुला आता सोडणार नाहीये किंवा तुला या सगळ्यामध्ये नेस्तनाबूत केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत आकाश अभिजितवरती धावून जातो. पण इकडे परिस्थिती अचानकपणे पलटते ज्या वेळेला आकाशच्या डोक्यामध्ये तो वार करतो आणि आता आकाशला मारण्यासाठी पुढे पुढे येतो. आकाश एका टोकावरती असतो. ज्या वेळेला आकाश एका टोकावर असतो आणि त्याच वेळेला इकडून आता त्याला ढकलण्यासाठी किंवा त्याला जीवे मारून खाली पाडण्यासाठी अभिजित तिकडे जातो. अभिजितला फक्त आणि फक्त आकाशवरती वार करत त्याला पूर्णपणे संपवायचं असतं. मग काहीही झालं तरी सुद्धा चालेल, साम दाम दंड भेद वापरून तो आकाशला ढकलणार, पण देव तारी त्याला कोण मारी याप्रमाणेच आकाशचा पाय एका सळीला अडकतो, त्याच्या हातामध्ये एक खांब येतो आणि आकाश त्या खांबाला धरतो आणि आकाशवरती नेम धरणारा अभिजित त्याला ढकलणाऱ्या अभिजितचा तोल जातो. अभिजित धाडकन खाली कोसळतो. या सुद्धा परिस्थितीमध्ये आकाश अभिजितला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. अभिजितला तो आता सांगत असतो की अभिजित, अभिजित थांब, अभिजित थांब असं म्हणत अभिजितला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना आता अभिजित काही वाचत नाही. अभिजित खाली कोसळतो. खाली कोसळलेला अभिजित या सगळ्यामध्ये आता आपल्या स्वतःला वाचवण्यामध्ये पूर्णपणे असमर्थ ठरतो आणि या सगळ्यामध्ये आता अभिजितचा तोल गेलेला असतो. अभिजित खाली पडलेला असतो आणि आकाश अभिजित अभिजित ओरडत वरती राहतो. तोपर्यंत भूमी आणि आता राजा काका तिकडे पोहोचलेले असतात. ते आकाशला पाहतात, ते अभिजितला पाहतात. समोरचं चित्र बघून दोघंही हादरतात. काय घडलं, काय घडलं असा विचार करत दोघं जण तिकडे येतात. तोपर्यंत आकाश खाली आलेला असतो. तो अभिजितच्या जवळ येतो. अभिजितच्या जवळ आल्यावरती मग मात्र आकाश आता त्याला सांगायला लागतो, अभिजित उठ, उठ अभिजित, तू अशा पद्धतीने पडून राहू शकत नाहीस, अभिजित उठ असं म्हणत तो अभिजितला उठण्यासाठी सांगत असतो. पण अभिजित ऑन the spot गेलेला असतो. 10-12 मजल्याच्या इमारतीवरून खाली पडलेला अभिजितचा जीव गेलेला असतो. दुसऱ्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात अभिजितचा आज अंत झालेला असतो. पण या सगळ्याचं गिल्ट आता आकाशला येतं. आकाशला हे सगळं पाहूनच आता त्याला कसं तरी व्हायला लागतं आणि तो भूमीला सांगतो, मला त्याला मारण्याचा हेतू नव्हता, मी त्याला मारण्यासाठी नाही हे केलं, मी फक्त माझा बचाव केला, जे काही घडलं ते असंच घडलेलं आहे, मी नाही त्याला मारलं, भूमी मी नाही त्याला मारलं. आकाश आपलं क्लेरिफिकेशन देत असतो. राजा काका आणि भूमी या दोघांनाही माहिती असतं की आकाशने काही नाही केलंय. यावरती आकाश सांगायला लागतो, तो मला मारण्यासाठी आला होता. ज्या वेळेला तो माझ्या अंगावरती धावून आला त्याच वेळेला मी फक्त मला स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तो या सगळ्यामध्ये खाली कोसळला. भूमी, मी खरंच काही केलेलं नाहीये, भूमी, मी खरंच काही केलेलं नाहीये, असं म्हणत तो आता भूमीला कन्व्हिन्स करत असतो. भूमी म्हणते, आकाश मला माहिती आहे, मला माहिती आहे, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. मग राजा काका येतात. राजा काकांना आपल्या मुलाचं वाईट तर वाटलेलं असतं, पण या सगळ्यामध्ये तोच जर का आकाशच्या जीवावरती उठला होता तर आपण सुद्धा काय करू शकतो किंवा या सगळ्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही. आणि त्यामुळे राजा काका गप्पपणे हे सगळं पाहत असतात आणि कोणत्याही बाबतीत आता ते काहीही बोलायला सुद्धा तयार नसतात. राजा काकांची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते, कारण आता आपला स्वतःचा रक्तामासाचा मोठा मुलगा हा आता मृत्यूच्या दाढेमध्ये अडकलेला असतो. राजा काका फक्त आता वरती डोळे करतात, डोळे आपले पुसतात आणि ज्याच्या त्याच्या कर्माची ज्याला त्याला शिक्षा मिळाली हे स्वतःच्या आता ह्याच्यानी मान्य करतात. हे सगळं चालू असताना मग मात्र इकडे घरी अजूनही कोणत्याही प्रकारची खबरबात आलेली नसते. कुणालाही माहीत नसतं नक्की काय झालंय ते. भूमी रडत असते, आकाश रडत असतो. राजा काका आपल्या मुलाच्या उशाशी बसतात आणि आता एकही शब्द न बोलता ते पूर्णपणे गप्प असतात. इकडे का कुणास ठाऊक पण पौर्णिमाला खूप अस्वस्थ वाटत असतं. तिला या सगळ्यामध्ये अभिजितची आठवण येत असते. काय घडलं असेल तिकडे? माझा फोन सुद्धा बाबांनी काढून घेतला, मला अभिजितला कॉल सुद्धा करता येत नाहीये. काय घडलं असेल? अभिजित सुखरूप असतील ना? नक्की काय घडलं असेल असा विचार करत ती स्वतःच खूप अस्वस्थ होते आणि आता विचार करते, नाही नाही, मला ना एक कॉल करायला पाहिजे. तोपर्यंत अथर्व आणि मानसी सुद्धा तिकडे आलेले असतात. मानसी सांगायला लागते, आजी तुम्ही थोडंफार काहीतरी खाऊन घ्या, तुम्ही काहीही खाल्लेलं नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही खाल्ल्याशिवाय आता मी गप्प बसणार नाही. आजी म्हणते, काय खाऊ? मला ना या सगळ्यामध्ये स्वतःलाच काहीच कळत नाहीये, खूप अस्वस्थ वाटते. भूमी आकाश यांच्या जीवावरती कोणतं संकट नसेल ना? मला या सगळ्यामध्ये खूप काळजी वाटते आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मानसी, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, म्हणजे या व्यवस्थित होईल. यावरती आजी म्हणते, पण राजाभाऊंचा फोन पण नाही आलेला आहे, राजाभाऊ स्वतः नाही आलेले आहेत, काय करायचं आहे? ते पौर्णिमाचा फोन घेऊन गेलेत आणि पौर्णिमाचा फोन घेऊन गेल्यानंतर त्यांनी कॉल करून कळवायला पाहिजे होतं ना, पण त्यांनी काही कळवलंच नाहीये. नक्की काय घडलंय तिकडे? काही अपघटित तर घटना घडली नसेल ना? अथर्व म्हणतो, तू काळजी करू नकोस, बाबा गेलेत ना, ते व्यवस्थितपणे आकाशभूमीला घेऊन येतील. आजीच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकत असते की काहीतरी अघटित नाही ना घडलेलं आहे. तसंच पौर्णिमाला पण भीती वाटत असते, काय झालं असेल तिकडे, काही वेगळाच प्रकार नसेल ना घडला, नक्की काय घडलं असेल, काय घडलं असेल. विचार करून करून पौर्णिमा आणि सगळ्यांनाच आता इकडे चिंता वाटत असते. आणि मानसी सुद्धा विचार करत असते की भूमिताई आणि आकाश हे दोघं सुखरूप असू दे.
तोपर्यंत इकडे मानसीला फोन येतो भूमीचा. भूमीचा फोन म्हटल्यावर ती मानसी म्हणते, हॅलो ताई, तुम्ही व्यवस्थित आहात ना? तुम्ही तिकडे सुखरूप आहात ना? असं म्हणत मानसी सगळी चौकशी करायला लागते. पण मानसीच्या समोर आलेलं सत्य मात्र वेगळंच असतं. मानसीला या सगळ्यामध्ये जे सत्य समजलेलं असतं त्यामुळे मानसी हादरते आणि आता तिला धक्काच बसतो. मानसीला ह्या अवस्थेत पाहिल्यावरती इकडे आता अथर्व, आजी आणि पौर्णिमा यांना सुद्धा शंका येते, काय झालं, काय झालं? अथर्व येतो आणि मनू काय झालं, तू बस इथे, तू बस पहिली इकडे. तिला समजलेलं असतं की अभिजित मेलेला आहे आणि त्याच वेळेला आता मात्र ती कुणालाही काहीही न बोलता तिथेच फक्त उभी असते. ती ज्या वेळेला उभी असते त्यावेळेला इकडे आता आजी म्हणते काय झालंय? इकडे पौर्णिमा म्हणते मानसीला काय झालं असेल, ती का अशी बसलेली आहे, नक्की काय घडलंय? असं म्हणत इकडे पौर्णिमाला जरा टेन्शनच येतं. नक्की काय झालंय, काय झालंय असं म्हणत ती म्हणते मानसी सांग ना काय झालंय, काय नक्की घडलंय, मला सुद्धा सत्य कळलंच पाहिजे. असं म्हणत ती आता मानसीला खोदून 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 विचारण्याचा प्रयत्न करत असते. मानसी म्हणते सगळ्यांनी आपण बाहेर जाऊया. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते मानसी काय झालंय बोल तरी. मानसी फक्त आपण बाहेर जाऊया, आपण बाहेर जाऊया इतकंच म्हणते. पौर्णिमा विचार करते काही अघटित घटना घडले का? काही मानसी काहीच बोलत नाहीये. नाही नाही, मला सुद्धा बाहेर जायला पाहिजे, नक्कीच काहीतरी घडलेलं आहे असं म्हणत तिला जरा टेन्शन येतं. सगळेजण बाहेर ज्या वेळेला येतात तेव्हा बाहेरचा नजारा बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसलेला असतो. अभिजितचं पार्थिव घेऊन बाहेर सगळेजण आलेले असतात. बाकी सगळेजण खिडकी बाल्कनीमध्ये येतात आणि बाल्कनीमधून पाहिल्यावरती पौर्णिमाचा बांध फुटतो. रडत रडत पौर्णिमा खाली येते. अभिजित, अभिजित उठा, अभिजित काय झालं, अभिजित उठा असं म्हणत एकच टाहो फोडते आणि पण अभिजितचा जीव पूर्णपणे गेलेला असतो. आजी पण रडत असते. कसाही असला तरी तो नातू असतो, त्यामुळे सगळ्या जणांना वाईट वाटतं. पण इतक्याच वरती पौर्णिमा थांबत नाही. पौर्णिमा सांगते तू माझ्या नवऱ्याचा जीव घेतलायस. आता हिचाच नवरा त्याला मारायला गेला होता हे सोयीस्करपणे विसरून पौर्णिमाने एकच टाहो फोडलेला असतो. तूच माझ्या नवऱ्याचा जीव घेतलास, तूच माझ्या नवऱ्याचा जीव घेतलास, कुठे फेडशील ही पाप, कुठे फेडशील ही पाप असं म्हणत पौर्णिमाने आता इकडे आकाशवरती ब्लेम केलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये गायकवाड इन्स्पेक्टर तिकडे आलेले असतात. गायकवाड सांगतात मिस्टर आकाश, आम्हाला सगळी चौकशी करायला लागेल आणि त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. गायकवाडांना आकाशबद्दल सगळी माहिती असते की आकाश असं काही करणार नाही आणि अभिजित आकाशच्या जीवावरती उठलाय हे सुद्धा माहिती असतं आणि त्यामुळे आता इकडे गायकवाड या सगळ्याची चौकशी करण्यासाठी आकाशला आपल्यासोबत घेऊन जायला आलेले असतात. त्याच वेळेला रागिणी येते. रागिणी आपल्या मुलाचा चेहरा पाहते आणि आता तिला खरं तर पश्चाताप व्हायला पाहिजे, आपल्याचमुळे आपल्या मुलाची ही अवस्था झाली हे मूर्ख रागिणीला समजायला पाहिजे. पण इतकी तिची समज कुठे, ती आपल्या अभिजितकडे पाहत बसते. ज्या वेळेला अभिजितकडे पाहायला लागते त्यावेळेला ती रागारागाने आकाशकडे सुद्धा पाहते. आकाशकडे पाहिल्यावरती आकाश आपला चांगुलपणा दाखवतो आणि रागिणीच्या समोर हात जोडतो आणि तिची माफी मागतो अभिजितचा जीव घेतल्यासाठी. रागिणी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडलेली असते आणि आकाशकडे पाहतच बसते. या सगळ्यामध्ये आता आकाशवरती ब्लेम येणार का आणि अभिजितला मारण्यासाठी आता रागिणी आकाशकडून काही वसूल करणार किंवा नक्की तिच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.